बोल व्यवस्थित. हॅलो हॅलो गाईज, नमस्कार मंडळी.
तर नमस्कार मंडळी, आजच्या या आपल्या ब्लॉगची सुरुवात कियांशने केली. कियांश इथे भरपूर असं खेळायच्या नादामध्ये होता. खूप छान असा एकटाच खेळत होता. त्याला मोबाईलची गरज लागलीच नाही आज. आणि त्यासाठी मी ते ठरवलं की आज काहीतरी कियांशला पौष्टिक असं बनवावं. नेहमीच मी त्याला पौष्टिक देण्याचा प्रयत्न करते, पण आज ही जी रेसिपी आहे मी तुमच्यासोबत थोडीशी शेअर केलेली आहे. याचा संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, जाऊन एकदा नक्की चेक करा तुम्ही. तर ही जी रेसिपी आहे ती म्हणजे शेवग्याच्या शेंगेचं सूप. तर इथे सूप बनेपर्यंत कियांशला आतमध्ये मी बघत होती की कसा खेळतोय म्हणून, म्हणजे लक्ष द्यावं लागतं त्याच्याकडे. भरपूर असे त्याने खेळणी काढली होती आणि तिथे खेळण्यामध्ये तो भरपूर असा मग्न होता. तोपर्यंत माझं इथे थोडंसं कामसुद्धा आवरलं मी खेळता खेळता. आणि त्याला असं खेळताना बघून खरंच मला खूप आनंद होतो. आणि मोबाईल बघतो तेव्हा खरंच खूप मला स्वतःचा राग येतो, पण आता काय करणार, माझ्याकडे ऑप्शन नसतं. पण आज बऱ्यापैकी छान खेळला तो. इथे शू इथे जे सूप आहे ते रेडी आहे. आता हे सूप मी त्याला छान असं स्मॅश करून गाळून घेणार आहे आणि त्याला छान असं भरवणार आहे. हे बघा, या ठिकाणी मी हे सूप जे आहे ते तयार झालेलं आहे. छान असं गाळून घेतलं. खरं सांगू काय, शे शेंगा ज्या आहेत ना भरपूर अशा महाग झालेल्या आहेत. सत्तर रुपयाच्या दोन शेंगा मी या ठिकाणी घेऊन आले, पण जाऊन दे, हॉटेलपेक्षा तरी जास्त खर्च होत नाही बन-, बनवण्यासाठी. हॉटेलमध्ये आपण जे मा-, मागवतो सूप ते काही पौष्टिक नसतं, त्यासाठी घरी बनवलेलं कधीही चांगलं. आता इथे कियांशला पहिला आवडतच नाही काही खायला, पण हळूहळू त्याने संपूर्ण सूप जो आहे तो पूर्णपणे संपवून टाकला खेळता खेळता. तर इथे संपूर्ण खेळणी त्यांनी काढली. काढल्यानंतर तो पुन्हा टाकतो, भरतो, असं त्याचं चालू असतं. हे सर्व चालू असताना माझी संध्याकाळ कधी होते मला खरंच कळत नाही. आता या ठिकाणी मी चरण आल्यानंतर चहा घेतला सोबतच आम्ही. चहा झाल्याबरोबर मी इथे लागले आता स्वयंपाकाला. स्वयंपाक करताना इथे मी शेवग्याच्या शेंगेचंच कालवण बनवलं. थोड्या शेंगा अजून उरल्या होत्या. छान भात बनवला गरमागरम, शेंगेचं कालवण आणि भात. तसेच या ठिकाणी मी आज भाजी नाही बनवली, पण मुगाची भजी बनवली, कारण मुगाची भजी आम्हाला सर्वांना खूप आवडते. कियांसाठी सुद्धा मी इथे थोडीशी भजी करून घेतली. तर छान असा संध्याकाळचा स्वयंपाक सुद्धा मी पटापट बनवून घेतला. तर आजचा माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Thank you.